केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये प्रस्तावित विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने प्रसारित केलेल्या मार्गदर्शक सूचना व निर्देश विचारात घेऊन ज्या पोलीस अधिकाऱ्यांचा विधानसभा निवडणूक कामकाजाशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध येणार आहे, अशा पोलीस अधिकारी यांच्या जिल्हांतर्गत बदल्या करण्यासाठी तसेच जिल्ह्यात सध्या रिक्त असलेल्या पोलीस ठाणे, शाखा, विभाग येथे अधिकारी नेमणूक करण्याबाबत दिनांक 12 ऑगस्ट रोजी अहमदनगर जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाची बैठक पार पाडली. सदर बैठकीत जिल्हास्तरीय पोलीस आस्थापना मंडळाचे अध्यक्ष, सदस्य व सदस्य सचिव उपस्थित होते. बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्या नेमणुका करण्याविषयी सखोल चर्चा करण्यात येऊन विचारविनिमय करण्यात आला व त्याप्रमाणे त्यांच्या बदल्यांबाबत, नेमणुकांबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून जनहितार्थ कायदा सुव्यवस्था प्रशासकीय निकडीनुसार व विनंतीनुसार दिनांक 12 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या एकूण 38 अधिकाऱ्यांच्या जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सहीने बदली ऑर्डर काढण्यात आले असून जिल्हांतर्गत बदल्या करण्यात आल्या आहे. त्यामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची शिर्डी वाहतूक शाखेत निरीक्षकपदी बदली करण्यात आली असून सध्या संगमनेर शहर येथे असलेले पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच नुकतीच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि मयूर भामरे यांची बदली झाल्यानंतर रिक्त असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर सध्या सोनई येथे असलेले आशिष शेळके यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बदली झालेल्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी तात्काळ हजर होण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी कोपरगाव शहर येथे एक वर्षाच्या कार्यकाळात शहरातील वाढती गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु अपुरा मनुष्यबळ असल्याने त्यांना कामकाज करताना मोठ्या अडचणी आल्या. नव्याने हजर होणारे दोन्ही अधिकाऱ्यांची शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळख आहे, परंतु कोपरगावात आल्यानंतर ते कशा पद्धतीने काम करतात, वाढती गुन्हेगारी रोखण्यात आणि पोलीस खात्याचा धाक निर्माण करण्यामध्ये यशस्वी होणार का, याकडे आता कोपरगाव शहरवासियांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.